आयुष्यमान आणि प्रतिभा suraj jogdand या दोघांच्याही लग्नाचा या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करणार आहोत. मी त्यांना तिथून निघतानाच विनंती केली होती की आपण लातूरमध्ये थोडा वेळ थांबू, तिथं आम्ही तुम्हाला शुभेच्छा देणार आणि पुन्हा तुम्ही गिरवलीला जा, मी गावाकडे जाईल. पण त्यांची अशी इच्छा होती की तुम्ही शिबिर झाल्यानंतर मी तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवलंय, तुम्हाला घरी सुद्धा मीच पोहोचवणार, तुम्ही माझ्याच गावाकडे आणि आलं पाहिजे. मग मी यांना फोन करून सांगितलं की तुम्ही तिकडे गिरवलीला या, आपण इथंच त्यांना शुभेच्छा देऊ. आणि म्हणून मी सर्वांच्या वतीनं त्यांचं पुढील आयुष्य सुख समाधानाचं निरोगी जावो, त्यांच्या आयुष्यामध्ये सर्वांचाच आशीर्वाद आणि शुभेच्छा त्यांच्या सोबत आहेत आणि त्याच शुभेच्छाने त्यांच्या संसारामध्ये सुख शांती लाभो, त्यांची आर्थिक
तुम्ही नाहीत निघत.
परिस्थिती आता जशी खंबीर आहे तशीच शेवटपर्यंत खंबीर राहो. सर्व नातलगांचा जसा त्यांना पाठिंबा आहे तो पाठिंबा कायम त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत राहावा हीच या ठिकाणी मंगल कामना करते. त्यांच्या हातून जे काही कुशल कर्म घडत आहे ते कुशल कर्म असंच अविरतपणे घडत राहो. त्यांच्याच कुशल कर्माने कदाचित असे माझ्यासारखे धम्मसेवक अनेक निर्माण होतील आणि ते धम्मसेवक प्रत्येक समाजामध्ये जाऊन समाजसेवा असेल आणि धम्मसेवा असेल ते करत राहतील, ही मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करते. आम्ही त्यांचा शाल पुष्पहार घालून स्वागत करू आणि छोटीशी भेट त्यांना आणलेली आहे ती सुद्धा त्यांना द्यायची आमची इच्छा आहे.
दीदी, तू फोटो काढ, मी व्हिडिओ शूटिंग करायला.
माझ्याकडे नाही.
बघा इकडं.
थांबा.
ओपन करा.
हा, ओपन करा. गिफ्ट बघा, गिफ्ट बघा. आम्हाला.
दाखवा, दाखवा, इकडे बघा.
हा, दाखवा, दाखवा.
छान, छान, छान. चला, ओके, धन्यवाद.